नमस्कार मंडळी, मी समृद्धी, समृद्धीज मेजवानीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. चला तर आज आपण झटपट होणारे कोंबडी वडे आणि त्याचबरोबर आपण झणझणीत असं मस्त चिकन रस्सासुद्धा करणार आहोत. तर इथे तुम्ही पाहू शकता आपण बनवलेले हे कोंबडी वडे मस्त असे फुगलेले आहेत. अगदी शेवटपर्यंत हे कोंबडी वडे मस्त असेच फुगलेले राहतात. अगदी सोपी रेसिपी आहे आणि झटपट आपले हे कोंबडी वडे तयार होतात. त्यासाठी आपला व्हिडिओ आता शेवटपर्यंत बघा आणि अजूनपर्यंत तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. चला तर लगेचच आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. सुरुवातीला आपण कोंबडी वडे तयार करणार आहोत, तर त्यासाठी लागणारा मसाला बनवून घेऊया. तर इथे मी चार चमचे धणे घेतलेले आहेत आणि दोन चमचे इथे आपण आता बडीशेप घेणार आहोत. आता हे आपले नेहमीचा पोह्याचा चमचा असतो त्यांनीच हे सगळं मोजून घेतलेलं आहे. दोन चमचे आपण जिरं घेतलेलं आहे आणि चार चमचे आपण इथे आता उडीद डाळ घेणार आहोत. उडीद डाळ भाजण्याआधी आपण ती हातावर हलकी अशी चोळून घ्यायची, म्हणजे त्याच्यावर त्याला जी पावडर असते ती निघून जाते. आणि त्यानंतर आता आपण इथे चार चमचे उडीद डाळ घेतल्यानंतर एक चमचा आपण इथे मेथी दाणे घेणार आहोत आणि हे सर्व आता साहित्य आपण भाजून घेणार आहोत. भाजताना गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे आणि स्लो फ्लेमवर आपण हे चांगलं असं हलकंसं भाजून घ्यायचं आहे. जास्तही भाजायचं नाही, अगदी खमंग असं भाजायचं नाही, पण हलकं असं भाजून घ्यायचं म्हणजे त्याचा फ्लेवर छान येतो. आणि हे भाजून झाल्यानंतर आपण आता हे मिक्सरमध्ये आपल्याला त्याची पावडर तयार करायची आहे. तर हे थंड आता बघा हे भाजून झाले, थंड झाल्यानंतर आपण मिक्सरमध्ये ह्याची आता पावडर करून घेणार आहोत. अजिबात जाडसर अशी आपल्याला इथे पावडर ह्याची करायची नाही आहे. आणि हे बघा आपण असं बारीक आपण मिक्सरमध्ये हे बारीक करून घेतले. तर आता हे आपण पुन्हा चाळून घेणार आहोत, म्हणजे कुठे जाडसर असे कण राहिले तर ते निघून जातील, म्हणून सुरुवातीला आपण हे चाळणीने चाळून घ्यायचं आहे. तर हे बघा इथे चाळून झाल्यानंतर हे थोडंसं असं शिल्लक जाडसर असं धण्यांचं राहिलेलं आहे, तर हे आपण काढून टाकायचं आहे. हे वडे करताना मध्ये आल्यानंतर मध्ये फुगणार नाहीत वडे, म्हणून ते चाळून घ्यायचं आहेत. तर आता पीठ आपण घेऊया. तर इथे या कपच्या मेजरने मी इथे चार कप तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. सर्व साहित्य मी ह्या कपच्या मेजरने मोजून घेते, तुम्ही एखादी घरातली वाटीने सुद्धा घेऊ शकता. आणि इथे एक कप मी इथे ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे, एक कप इथे बेसन घेतलेलं आहे आणि एक कप आपल्याला इथे आता गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. तर एवढेच पीठं आपल्याला इथे लागणार आहेत. तर आता हे आपण चांगलं मिक्स करून घेऊया सगळी पीठं आणि जो आपण मसाला तयार केलेला आहे तो सगळं आपण मिक्स करून घेऊया. हे बघा एकसारखं आता हे मिक्स करून झाल्यानंतर इथे आता मी कांद्याची पेस्ट करून घेतलेली आहे. तर चार कांदे मिक्सरमध्ये ते पेस्ट करून ह्याची तयार करून घेतलेली आहे, तर ते आपण आता ही पेस्ट ह्याच्यामध्ये घालायची आहे.
तर ही पण आपण चांगली मिक्स करून घेणार आहोत. तर आता ह्यामध्ये आपल्याला घालायचं आहे चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि थोडीशी आपल्याला ह्यामध्ये हळदसुद्धा घालायची आहे. दोन चमचे मीठ घातलेलं आहे आणि थोडा हलकासा रंग येईल असं एवढे आपल्याला ह्यामध्ये हळद घालायची आहे. आणि चवीनुसार थोडंसं ना यामध्ये गूळसुद्धा घालायचं, त्यामुळे आपल्या वड्यांना रंगसुद्धा छान येतो आणि वड्याची चवसुद्धा खूप छान येते. म्हणून मी इथे थोडंसं गूळसुद्धा घातलेलं आहे. तर आता हे सगळं चांगलं मिक्स करून घेऊया. हे बघा, एवढंच साहित्य आपल्याला हे वडे तयार करण्यासाठी लागतात आणि तरीसुद्धा आपले वडे तुम्ही पाहू शकता मस्त एकदम होतात, छान मस्त फुगतात. तर आता हे चांगलं आपण मिक्स करून घेऊया आणि एका साईडला मी पाणी गरम करायला ठेवले. पाणी आपल्याला कोमट पाण्यानेच हे पीठ मळायचं आहे, जास्त असं गरम उकळतं पाण्याने पीठ मळायचं नाही आहे. हलकं असं कोमट पाणी गरम करून घ्यायचं आहे आणि आपल्याला हे पीठ मळायचं आहे. तर आपण नेहमी जसं भाकरीसाठी वगैरे पीठ मळतो त्याप्रमाणेच इथे आपल्याला हे पीठसुद्धा मळून घ्यायचं आहे. तर आता मी हे मळून घेते पीठ. तर हे बघा, पीठ इथे आपलं छान असं मळून झालेलं आहे. थोडंसं, अगदी थोडंसं घट्टसर केलं आहे, अगदी पण पातळ असं केलेलं नाही आहे. तर आता हे पीठ आहे ना मी एका डब्यामध्ये काढून घेते आणि ह्या पिठाला आपल्याला स्मोक द्यायचा आहे. तर आता मी असं एखादा तुमच्याकडे मोठा डब्बा किंवा टोप असेल तर त्यामध्ये ठेवायचं, म्हणजे जेणेकरून त्याचं झाकण आपल्याला पटकन ठेवता येईल असं भांडं घ्यायचं आहे. तर इथे मी थोडंसं असं एक मध्ये खड्डा करून घेते, जेणेकरून आपली जी कोळशाची वाटी आहे ती ठेवता येईल. आणि मध्ये मध्ये असे बोटाने होल करून घेते, म्हणजे जे आपण स्मोक देणार आहोत ते त्यामध्ये पिठामध्ये चांगलं मुरलं जाईल. तर इथे मी करवंटीचे कोळसे करून घेतलेले आहेत, या वाटीमध्ये ठेवलेले आहेत. आणि यावरती आपल्याला एक चमचा तूप सोडायचा आहे आणि जो मस्त असा स्मोक येतो ना, तो स्मोक आल्यानंतर लगेच आपण डब्याला झाकण लावून ठेवायचं आहे. आणि हे जे पीठ आहे ते असंच आपण एक ते दोन तासासाठी आपण असंच ठेवून देणार आहोत. तर तोपर्यंत आपण लगेच चला चिकन बनवायला घेऊया. तर इथे मी एक किलो चिकन घेतलेलं आहे, थोडंसं कांदा सुरुवातीला घेतलेला आहे आणि थोडंसं मीठ टाकलेलं आहे, चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. हळद, जे आपलं नेहमी घरगुती मसाला आहे, आता हे मालवणी मी आमचा मसाला घेतलेला आहे, तो मसाला मी साडेतीन चमचे मसाला घेतलेला आहे. साधारण एक ते सव्वा चमचा आपल्याला इथे गरम मसाला घ्यायचा आहे. आलं लसूण पेस्ट इथे आता मी ह्यामध्ये घातलेली आहे. आणि आता कांदा आहे ना, आपल्याला सुरुवातीला कांदा, मीठ आणि आलं लसूण पेस्ट असं चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि जे आपण सगळे चिकनवरती मसाले टाकलेले आहेत सगळं छान मिक्स करून घ्यायचं आहे, चांगलं मॅरिनेट करून घ्यायचं आहे हे चिकन आपल्याला. जोपर्यंत आपण एकीकडे कांदा वगैरे परतून घेतोय तोपर्यंत हे चिकनला चांगला मसाला लावून घ्यायचं सुरुवातीला, म्हणजे चांगलं मॅरिनेशन पण होतं चिकन. म्हणून हे मी आधी सुरुवातीला सगळं चिकनला मसाला लावून घेतलेला आहे.
चला आता हे असंच मी ठेवून देते आणि तोपर्यंत आपण चिकन घालायला सुरुवात करूया फोडणीची. तर इथे मी कढईमध्ये थोडंसं तेल घेते. तेल गरम झाल्यानंतर आपल्याला ह्यामध्ये थोडेसे खडे मसाले घालायचे आहेत. तर खडे मसाल्यांमध्ये मी तेजपत्ता, जिरं, लवंग, दालचिनी आणि काळी मिरी. काळी मिरी आणि लवंग मी थोडी ठेचून घेतलेले आहेत. खलबत्त्यामध्ये थोडेसे ठेचून घ्यायचे म्हणजे मस्त फ्लेवर लगेच छान उतरतो त्यामध्ये. आणि हे मसाले सुरुवातीला आपल्याला परतून घ्यायचे आहेत. तर मी चिकनमध्ये जिरं घालते. तुम्हाला जर जिरं घालायचं नसेल तर तुम्ही नाही घातलं तरी चालू शकतं. आणि थोडंसं कढीपत्तासुद्धा घालते. कढीपत्तासुद्धा चिकनमध्ये आवर्जून घाला, मस्त छान फ्लेवर येतो कढीपत्त्याचा. आणि हे सगळे खडे मसाले परतून झाल्यानंतर आपल्याला ह्यामध्ये कांदा घालायचा आहे. तर आपण सुकं असं चिकन थोडं तयार करणार आहोत, तर ह्यामध्ये कांदा आपल्याला थोडं जास्त घालायचा आहे. एक तीन ते चार कांदे मी इथे चिरून घेतलेले आहेत बारीक. आणि कांदा आपल्याला इथे सुरुवातीला कढईमध्ये चांगलं परतून घ्यायचं आहे. हलका असं थोडंसं लालसर होईपर्यंत कांदा इथे आपल्याला परतून घ्यायचा आहे. साधारण एक तीन ते चार मिनटं कांदा आपण चांगला इथे परतून घेऊया. हे बघा मस्त इथे कांदा आपला परतून होतोय. आणि आता हे बघा कांदा छान मऊसर परतून झालेला आहे. हलकासा बघा लालसर कलर यायला लागलाय. तर आता ह्यामध्ये आपल्याला पुन्हा आलं लसूण पेस्ट घालायची आहे. आणि आलं लसूण पेस्ट घालून सुद्धा आपण हे चांगलं पुन्हा परतून घेणार आहोत. आणि जे हे चिकन आपण आता बनवणार आहोत त्या चिकनचं जे कलेजी आणि पेट्याचा भाग असतो त्याला सुद्धा मी थोडंसं हळद आणि मीठ लावून ठेवलं होतं. ते सुरुवातीला आपण हे कलेजी आणि पेठ्याचा भाग आहे तो परतून घ्यायचा ह्या कांद्या म्हणजे ज्याचा जो थोडासा त्याचा जो वास असतो तो निघून जातो आणि छान परतलं जातं. आणि म्हणून सुरुवातीला मी इथे ना हे कलेजी आणि पेठा चांगला आधी परतून घेते. झाकण ठेवायचं आहे ह्याला आणि ह्याला अजून एक चार ते पाच मिनटं आपण ना चांगली वाफ काढून घेऊया, म्हणजे हे चांगलं परतलं जाईल. आणि तोपर्यंत आपलं चिकनसुद्धा छान इथे मॅरिनेट होतंय. तर हे बघा मस्त हे परतून झाले. साईडला बघा छान असं तेल सुटायला लागलंय. तर आता हे परतून झाल्यानंतर आपल्याला जे आपण चिकन मॅरिनेट करायला ठेवलं होतं ते चिकन आता आपल्याला लगेच ह्यामध्ये घालायचं आहे. अगदी चिकनची रेसिपीसुद्धा मी आधीसुद्धा आपल्या चॅनलवर अपलोड केली होती. chicken rassa आणि chicken sukka आणि चिकन गावठी चिकनची रेसिपीसुद्धा आपल्या चॅनलवर मी आधीच अपलोड केलेली आहे. लिंक तुम्हाला हवी असेल तर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, ते सुद्धा तुम्ही चेकआउट करा. तर हे बघा इथे मस्त असं आता आपल्याला हे चिकनसुद्धा परतून घ्यायचं आहे. लगेच चिकनमध्ये आपल्याला पाणी घालायचं नाही आहे. चिकन आधी या फोडणीमध्ये कांद्यामध्ये चांगलं असं परतून घ्यायचं आहे, म्हणजे चिकनला पाणी सुटतं स्वतःचं, त्या पाण्यामध्येच आपल्याला चिकन थोडंसं चांगलं परतून घ्यायचं आहे. अर्धं कच्चं असं चिकन या त्या चिकनच्या स्वतःच्या पाण्यामध्ये चांगलं मस्त असं शिजलंसुद्धा जातं.
तर एक पुन्हा पाच ते सात मिनटं मी चांगलं परतून घेते. तर इथे तुम्ही पाहू शकता बघा चिकनला पाणी किती सुटलेलं आहे. आपण त्यामध्ये अजिबात एकही थेंब पाणी सुरुवातीला अजिबात घातलेलं नाही आहे, तरीसुद्धा चिकनला मस्त इथे बघा पाणी सुटलेलं आहे. तर आता हे छान परतून झालेलं आहे. तर आता आपल्याला ह्याला मसाला लावायचा आहे. तर मसाला मी आधीच तयार करून घेतला होता. मसाल्यामध्ये इथे आपण दोन वाटी सुकं खोबरं घेतलेलं आहे आणि तीन कांदे घेतलेले आहेत. ते सुकं खोबरं आधी भाजून घेतले, नंतर कांदा तेलावरती भाजून घेतलेला आहे आणि हे मिक्सरमध्ये वाटून त्याचं हे वाटण तयार केलेलं आहे. फक्त खोबरं आणि भाजलेला कांदा ह्याचंच एवढं वाटण आहे. तर आता हे बघा मस्त आता इथे कांदा खोबऱ्याचं हे जे वाटण आहे ते आपण ह्याला लावणार आहोत. बाकी आपण मग गरम मसाले तर ह्यामध्ये घातलेलेच आहेत आणि गरम मसालासुद्धा वापरले, त्यामुळे मसाल्यामध्ये मी अजून काही एक्स्ट्रा मसाले घातलेले नाही आहेत. तर आता हे वाटण चांगलं लावून घ्यायचं चिकनला आणि जे मॅरिनेशन करताना जे भांड्यामध्ये मसाला होता त्यामध्ये थोडंसं पाणी टाकलं आहे आणि तेच पाणी आता आपण ह्यामध्ये घालायचं आहे. आपण सुकं चिकन करणार आहोत त्यामुळे थोडंसंच पाणी ह्यामध्ये मी घालते. जर तुम्हाला ह्याचं चिकनची ग्रेव्ही करायची असेल, रस्सा करायचा असेल तर तुम्ही ह्यामध्ये थोडंसं पाणी वाढवून ह्याच पद्धतीने चिकनची चिकनचा रस्सा किंवा चिकनची ग्रेव्ही आपण करू शकतो. आता हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आणि ह्यावरती पुन्हा असं आपण झाकण ठेवून एक पाच ते दहा मिनिटासाठी हे चिकन चांगलं आपण शिजून देणार आहोत. हे बघा एक पाच सात मिनिटानंतर इथे आपलं चिकन परफेक्ट असं शिजलेलं आहे आणि ते मस्त सुका चिकन आपल्या इथे तयार झालेलं आहे. वरून खूप सारी कोथिंबीर घालायची आहे. सुरुवातीला हे चिकन तुम्हाला थोडंसं ओलसर वाटेल, पण थोडं थंड झाल्यानंतर एकदम सुकं होऊन जाईल. आणि इथे बघा त्याचबरोबर मी इथे चिकनचा रस्सासुद्धा एका बाजूला तयार केला होता. त्याच पद्धतीने सेम पद्धत आहे, त्याच पद्धतीने सुद्धा इथे मी चिकनचा रस्सा तयार केलेला आहे. वरून छान मस्त कोथिंबीर घालते आणि आता लगेचच आपण वडे तयार करायला घेऊया. तर हे बघा एक ते दोन तासानंतर तुम्ही इथे पाहू शकता, बरोबर मी दोन तास इथे हे पीठ भिजत ठेवलं होतं. जर तुम्हाला घाई असेल तर फार फार तर एक तास तुम्ही हे भिजत घातलं तरी चालेल. आणि आता जे आपण स्मोक दिला होता ना पिठाला, म्हणून आपण हे चांगलं असं पीठ मिक्स करून घेऊया. म्हणजे जो स्मोक आहे तो पिठामध्ये चांगलं असं मिक्स होईल, म्हणून आपण वडे करण्याआधी ते पुन्हा चांगलं असं मिक्स करून घेणार आहोत. एकत्र चांगलं मळून घ्यायचं आहे आणि लगेचच आपण आता ह्याचे वडे तयार करायला घेणार आहोत. आणि इथे कोंबडी वडे तयार करताना मी काय करते, सुरुवातीला असे छोटे छोटे गोळे तयार करून एक ताटभर असे गोळे तयार करून घेते. म्हणजे आपल्याला पटकन पटापट असे वडे तळतासुद्धा येतात आणि थापतासुद्धा येतात. तर हे बघा इथे असे मी सगळे असे गोल आकार गोळे तयार करून घेते. अशा पद्धतीने थोडंसं हाताला तेल लावून घेऊन आपण असे गोळे तयार करून घेतलेत. तर इथे पोळीपाटावर एखादी प्लास्टिकची पिशवी घ्यायची आहे आणि आता ह्यावरती आपल्याला थोडंसं तेलाचा, अगदी थोडासा तेलाचा हात लावून घ्यायचा आहे.
आणि नंतर आता हा आपण जे गो गोळे बनवून घेतलेले आहेत त्यांनी आपण असे वडे थापून घ्यायचे. हलकंसं तेल हाताला लावायचं आहे म्हणजे जेणेकरून पीठ हाताला चिटकणार नाही आणि असे पातळ असे वडे थापून घ्यायचे आहेत. तर ही वडे थापायची सुद्धा मी तुम्हाला दोन पद्धती दाखवणार आहे, अगदी सोप्या पद्धत आहेत. तर ह्या पद्धतीने एक सुरुवातीला आपण असे वडे थापू शकतो. अगदी पातळ असे वडे थापायचे आहेत, तुम्हाला मी दाखवते. अगदी मस्त पातळ आपण हे वडे थापले तरी मस्त असे अगदी टम्म आपले वडे फुगतात. तुम्ही बघितलेच सुरुवातीला, हे बघा असे पातळ असे थापून घ्यायचे आहेत. सुरुवातीला आपण असे दोन तीन वडे आधी करून घेऊया. चला तर आता दुसरी पद्धत दाखवते, अगदी सोपी पद्धत आहे. जसं आधी दाखवलं त्याप्रमाणे थोडासा तेलाचा हात लावून गोलाकार असं गोळा ठेवायचा आहे, वरून प्लास्टिकची पिशवी ठेवायची आहे आणि असं चप्पट डब्बा घ्यायचा आहे, त्याने थोडं हलकंसं प्रेस करायचं आहे. अगदी छान गोल आकार इथे बघा वडा तयार होतो. ही तर अगदी सोपी पद्धत आहे. याच पद्धतीने मी आता हे सर्व वडे तळून घेणार आहे. अगदी झटपट होतात, थापायला वेळ लागत नाही. हलकंसं डब्याने प्रेस केलं तर लगेच वडा थापला जातो. तर इथे एका बाजूला तेलसुद्धा गरम करायला ठेवलं होतं. तेल छान कडकडीत गरम झाल्यानंतर आपल्याला इथे वडा तळून घ्यायचा आहे. सुरुवातीला आधी तेल चांगलं गरम करून घ्यायचं आहे, नंतर थोडीशी गॅसची फ्लेम आपल्याला थोडी हलकी अशी कमी करून घ्यायची आहे, मीडियमपेक्षा थोडी जास्त. अशा फे फ्लेमवर आपल्याला इथे आता हे वडे तळून घ्यायचे आहेत. बघा वडा तेलात सोडल्यानंतर लगेच मस्त असं फुलतात. हे बघा छान मस्त, आणि रंगसुद्धा बघा वड्यांना किती छान आलेला आहे, मस्त असे गोल्डन असा रंग वड्यांना आलेला आहे. तर असे आपण वडे हे तळून घेणार आहोत. अगदीच झटपट हे वडे तयार होतात आणि खायला सुद्धा खूप खूप छान झालेले आहेत वडे. तर बघा मस्त पटापट असे आपण हे वडे आता तळून घेणार आहोत. तेलात सोडल्यानंतर वरून आपण झाऱ्याने वरती असं तेल सोडायचं म्हणजे लगेच वडा फुगला जातो. हे बघा अशा पद्धतीने वडा तळायचा आहे, मस्त पटकन वडे तयार होतात. तर तुम्हाला आज आपण बनवलेली कोंबडी वड्याची रेसिपी आणि चिकनची रेसिपी कशी वाटली हे व्हिडिओमध्ये मला नक्की कमेंट करून सांगा. आणि हे बघा आपण हे वडे सगळे तळून घेतलेले आहेत. तुम्ही पाहू शकता वडे किती मस्त फुगलेले आहेत. सगळे एकूण एक वडा छान मस्त असाच फुगलेला आहे. तुम्हाला मी हा वडा मोडून सुद्धा दाखवते. बघा सगळे वडे छान असे फुगलेले आहेत आणि रंगसुद्धा खूप छान आलेला आहे. मोडून तुम्हाला एक वडा मी दाखवते. बघा किती मस्त आतून अगदी पोकळ असं झालेला आहे, छान पुरीसारखा वडा मस्त इथे आपला फुगलेला आहे. चला तर तुम्हाला आज आपण बनवलेल्या चिकन आणि वड्याची रेसिपी कशी वाटली हे मला व्हिडिओमध्ये नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर पुन्हा भेटूया अशाच काही नवनवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.